नमस्कार मित्रांनो, Sachin Samel fitness and lifestyle या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा हा दिवस आणि आजचा व्हिडिओ खूपच खास आहे, कारण काही दिवसांपूर्वीच आपल्या चॅनलने 1 लाख सबस्क्रायबरचा पहिला माइलस्टोन पूर्ण केलेला आहे आणि reward म्हणून यूट्यूबने आपल्याला आपलं पहिलं बटन म्हणजे सिल्वर बटन पाठवलेलं आहे. गेल्या हप्त्यातच मी ते रिसीव्ह केलेलं आहे आणि त्याचं unboxing मी आज तुमच्या समोर करणार आहे. चला तर पहिला unboxing करूया आणि त्याच्यानंतर तुमच्यावर मला खूप गप्पा मारायच्या आहेत. तर मित्रांनो, हे बघा, आपलं पहिलं यूट्यूब बटन पाठवलेलं आहे. हे आपल्याला स्ट्रेट US वरून आलेलं आहे. चला ह्याचं ओपनिंग करूया. तर सगळ्यात आधी कवर आहे आणि त्या कवरच्या खाली त्यांनी मला एक कार्ड पाठवलं आहे which says, "Congratulations on your subscriber milestone. We are honored to take part in recognizing your achievement and want your experience to be exceptional. This award was inspected and packaged with great care by Rick. Thank you." This is the card. ठीक आहे. कार्डच्या खाली एक सर्टिफिकेट आहे यूट्यूबच्या CEO कडून, नील मोहन कडून हे सर्टिफिकेट आहे जे आपल्याला पाठवलेलं आहे. हे सर्टिफिकेट मी नक्कीच फ्रेम करीन आणि सर्टिफिकेटच्या खाली आपलं पहिलं सिल्वर बटन, याला ओपन करूया. चांगल्या पद्धतीत रॅप करून पाठवलेलं आहे. Now this button says, "Presented to Sachin Samel for passing 1 lakh subscribers from YouTube." याचा क्लोज लुक बघून घ्या एकदा, जवळून मी दाखवतो. तर मित्रांनो, आपल्याला आपलं पहिलं बटन मिळालेलं आहे आणि हे सगळं शक्य झालं फक्त आणि फक्त तुमच्यामुळे, तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे. कारण का जो काय सपोर्ट तुम्ही या चॅनलला दाखवला सुरुवातीपासून, अनबिलिव्हेबल. मला स्वतःला वाटलं नव्हतं की एवढा चांगला प्रतिसाद आपल्या या मराठी फिटनेस चॅनलला मिळेल, जो मला मिळाला. ॲक्च्युली हे फिटनेस चॅनल जे ओपन केलं, फिटनेस अँड लाईफस्टाईल, त्याच्या पाठी एक छोटी स्टोरी आहे. मी marathi चॅनल सुरुवात करणार नव्हतो, पण हे मी कोणामुळे केलं आणि कधी केलं हे पण मी तुम्हाला सांगतो आज या छोट्या स्टोरीमध्ये.
तर मित्रांनो, असं झालं की मी एप्रिल 2020 साली या चॅनलची सुरुवात केलेली आणि त्याआधी मी एक हिंदी चॅनलची सुरुवात केलेली. त्या हिंदी चॅनलचं नाव होतं सचिन समेळ फिटनेस. त्याच्यावर मला काही जास्त व्हिडिओज अपलोड करता आले नाही. त्याचं कारण म्हणजे मी जे काही व्हिडिओज त्या हिंदी चॅनल्सवर अपलोड करायचो त्याच्यावर मला एक कॉमन कमेंट माझ्या मित्राकडून नेहमी यायचा आणि तो म्हणजे मराठीत बोल. मी बघून पण असं ठीक आहे, म्हणजे जास्त काय त्याच्यावर लक्ष दिलं नाही कधी. आणि एके दिवशी त्याने मला फोन केला आणि तो मला बोलला की मी तुझे व्हिडिओज बघतो, तुझे व्हिडिओज खूप छान आहेत, पण मला असं वाटतं की हे जे फिटनेस आणि लाईफस्टाईलचे जे चॅनल आहे, जो कॉन्टेंट आहे तो तू मराठीमध्ये पण बनव. तर मी त्याला तेच म्हणालो की मित्रा, ते पॉसिबल नाही, कारण का माझं जे चॅनल आहे ते हिंदी आहे. तर तो मला म्हणाला की मी तेच सांगायला तुला फोन केलाय की तू हे मराठीमध्ये पण चालू कर. आणि त्याने तो फोन ठेवला. मी जास्त काय आधी लक्ष दिलं नाही, पण नंतर मी एकदा असा विचार केला की तो बोलताय म्हणजे आपण काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. आणि मी काय केलं की मी अनालाइज केलं, मी यूट्यूबमध्ये जाऊन अनालाइज केलं की किती हिंदी चॅनल्स आहे लाईफस्टाईलचे, फिटनेस आणि लाईफस्टाईलचे, आणि किती मराठी चॅनल्स आहेत. टू बी व्हेरी प्रिसाईज, खरं सांगतोय की हिंदी चॅनल्स बरेच होते, बरेच हिंदी चॅनल्स होते, पण मराठी काही चॅनल्स होते. आणि तेव्हा मला असं पहिल्यांदा जाणवलं की मलाही फिटनेस आणि लाईफस्टाईलवर कॉन्टेंट मराठीमध्ये बनवायला काही हरकत नाही. तर मी विचार केला आधी आणि मला असं वाटलं मी हिंदी चॅनल्समध्ये दोन व्हिडिओज बनवेन, मराठीमध्ये एक आणि हिंदीमध्ये एक. पण नंतर मला असंही वाटलं की that is not possible, कारण का मी काम पण करत होतो आणि त्याच्याबरोबर एकत्र हिंदी आणि मराठी चॅनल दोन्ही मराठी कॉन्टेंट एकत्र बनवणं that was not possible for me. म्हणून मी काय केलं, मी खूप विचार केला आणि नंतर मला असं वाटलं की नाही, आपल्याला मराठीमध्येच कॉन्टेंट बनवला पाहिजे. आपण हिंदी एक वेळेस झालं तरी नाही केलं तरी चालेल, पण आपल्याला मराठीवर फोकस करणं हे जास्त मला या वेळेला इम्पॉर्टंट आणि गरजेचं वाटतंय. आणि मी एप्रिल 2020 साली आपल्या या मराठी चॅनलची सुरुवात केली. आधी चॅनलचं नाव होतं फिटनेस कॅफे मराठी, ज्याचं मी नंतर चेंज केलं आणि सचिन समेळ या नावाने कंटिन्यू केलं. पण मित्रांनो, मला सांगायचं हे आहे की त्या मित्रांनी मला तो विश्वास दिला की मित्रा तू ते चालू कर, आणि मलाही कुठेतरी वाटलं की हां, आपल्याला ही एक छोटी स्टेप का होईना पण ही घेतली पाहिजे. मला खरंच वाटलं नव्हतं की जेव्हा मी ही स्टेप घेईन त्यावेळेस मला या चॅनलवर काय प्रतिसाद मिळेल, काय रिस्पॉन्स मिळेल. पण टचवूड मला खूपच चांगला रिस्पॉन्स मिळाला, चांगला प्रतिसाद मिळाला अख्ख्या महाराष्ट्राकडून, इनफॅक्ट महाराष्ट्राच्या बाहेरून पण. आणि खूपच चांगल्या सपोर्टमुळे मला तो कॉन्फिडन्स आला की मी चांगले चांगले कॉन्टेंट तुमच्यापर्यंत घेऊन येऊ आणि ते प्रेझेंट करू. पण खरंच मित्रांनो, तुमच्या सपोर्टशिवाय आणि तुमच्या प्रेमाशिवाय हे पॉसिबल झालं नसतं. आज जे काय मी बटन घेऊन बसलो इकडे तुमच्यासमोर गप्पा मारतोय, this is just because of your love and support which you have shown all this years. आता पुढच्या पुढच्या महिन्यात, इनफॅक्ट याच महिन्यात आपल्याला 4 वर्ष कंप्लीट होतील आणि या 4 वर्षाच्या मेहनतीमध्ये आपल्याला हे पहिलं बटन आपल्याला मिळालेलं आहे. आणि मला माहीत आहे की आपलं जे सेकंड जो माइलस्टोन आहे तो 10 लाख सबस्क्रायबरचा आहे, तो पण आपण लवकरच कंप्लीट करू आणि आपल्याला जो गोल्ड बटन आहे तेही आपण लवकरच मिळवू. आणि मला माहिती आहे की तुम्ही तो सपोर्ट आणि तसंच प्रेम नेहमी मला दाखवत राहणार. मी प्रयत्न करतोय चांगले चांगले कॉन्टेंट तुमच्यापर्यंत घेऊन येऊ, होम वर्कआउट्स बोला, लाईफस्टाईल व्हिडिओज म्हणा, बॉडी वेट व्हिडिओज म्हणा किंवा मग वेट्स म्हणजे जे फ्री वेट्स आहेत त्याच्यावर व्हिडिओज म्हणा, की चांगले चांगले कॉन्टेंट तुमच्यापर्यंत घेऊन यायचे आहे. प्लस तुम्ही असाच रिस्पॉन्स आणि असाच सपोर्ट नेहमी देत जा. बाकी या बटनबद्दल सांगायचं झालं तर खूपच छान वाटतंय बटन हातात पकडायला, कारण आपण जेव्हा ती मेहनत करतो, आपण त्याच्यात एवढं कॉन्सन्ट्रेशन, डिसिप्लिन, फोकस, जी काही मेहनत आपण त्या कॉन्टेंट मेकिंगसाठी किंवा व्हिडिओज बनवण्यासाठी टाकतो ना, त्याचं जेव्हा आपल्याला फळ मिळतं तेव्हा खूप छान वाटतं, बरं वाटतं. आणि आपला कॉन्टेंट इतरांना आवडतो आहे हे बघून तर अजून छान वाटतं. म्हणजे माझे असे बरेच व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये मी बॅक पेनवर किंवा नेक पेनवर व्हिडिओज बनवले आणि त्याच्यावर खूपच चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि लोकांना फरकही पडला आहे ते त्या एक्सरसाइजेस फॉलो करून किंवा तो रुटीन फॉलो करून त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये, which is pretty good. मला असं वाटतं की जे काय नॉलेज मला आतापर्यंत मी घेतो आहे आणि किंवा जे काय मी शिकतो आहे ते मी तुमच्यापर्यंत कम्प्लिटली पूर्णपणे पोचवायचा नेहमी प्रयत्न करतो आणि ते पण चांगल्या पद्धतीने. पुढे मी असंच करीन. अजून बरंच काय काय आहे माझ्या डोक्यात की ज्या ज्या गोष्टी मला तुमच्यापर्यंत आणायच्या आहेत व्हिडिओच्या माध्यमातून, त्या मी नक्कीच आणेन. पण आतासाठी खूप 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 धन्यवाद आपल्या या चॅनलसाठी आणि हे मिळवण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो, खूप खूप धन्यवाद मनापासून. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओच्या सूचना सगळ्यात आधी मिळत राहतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. तुम्ही तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. Once again thank you very much for all your support and love. This is yours.